Mobile mobile mobile.
चला, ओके सर. जरा पटकन.
उरका लवकर, उशीर झालाय.
या बाजूला.
सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे सभापती.
समतोल विकास आणि प्रागतिक विचारसरणीचे पुरस्कर्ते नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य. असामान्य कार्यकर्तृत्वानं घडलेलं तेजोमय व्यक्तिमत्व आणि या भूमीचे लोकमान्य लोक
कार्यक्रमामध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार फडणवीस सर आणि त्यांच्यासोबत सर्व सन्माननीय अतिथी मंत्री महोदय यांचा मी आभार मानतो की त्यांनी आज सावित्रीमाईंच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, घोषणा केली आणि आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती आम्ही निश्चितपणे पार पाडू. पुन्हा एकदा मी सर्व उपस्थितांचं, पत्रकार बांधवांचं, लोकप्रतिनिधींचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आयोजकांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं घोषित करतो. धन्यवाद.
न्याय आणि समतेचं स्वप्न घेऊन कार्यशील असलेले महाराष्ट्र नेते यांचंही सहर्ष स्वागत. माननीय नामदार श्रीमती पंकजा मुंडे, मंत्री, पर्यावरण आणि वातावरणीय बदल, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, मंत्री, सार्वजनिक बांधकाम.